दादा, सर्वप्रथम नमस्कार.
नमस्कार.
नाव कसं तुमचं सांगाल काय?
आमचं आदित्य रणनवरे, अनिल चव्हाण.
अनिल चव्हाण.
आपल्यासमोर आपल्याला आज रेडे घेऊन आलात बरोबर या मैदानात.
हां.
नाव काय सांगाल रेड्यांचं?
हे मानसिंग आणि थैमान.
मानसिंग आणि थैमान.
मानसिंग आणि थैमान आपल्याला पाहायला मिळतात. मानसिंगचं वय किती आहे सांगाल?
मानसिंगचं वय जर जास्तच आहे, थैमानपेक्षा जास्तच आहे वय.
ओके ओके. तरी दाताला कसं आहे सांगाल काय?
दाताला संपलेला आहे.
ओके. कोण मानसिंग आणि थैमान?
हां, मानसिंग संपला. थैमान साई दाती झालेला आहे.
ओके. आपल्यासोबत आज <clears throat> तुमच्यासोबत म्हणजे या मैदानाला कोण कोण आले सांगाल काय? म्हणजे किती जण आहेत की फक्त?
बाकी आलीत की 10-15 जण आलेत.
10-15 जण आहेत.
ओके. मानसिंगची साईड कोणती आहे
उजवी.
उजवी साईड आहे, थैमान डावी
आणि थैमानची डावी?
डावी.
साईड आहे.
मला वाटतं ही दोघं पण कायम एका दावणीला पळतात काय?
एकाच धावून पडते.
हो, एका धावणीच पळतात.
ओके. आजचा आवत्या कोण आहे म्हणजे याच्यावरती गुट्ट्यावरती बसणार?
आता अजून काही डिस्कस झाले नाही अजून.
ओके. मानसिंगनं तुमच्याकडं म्हणजे पहिल्यापासूनच आहे की?
नाही, आता आम्ही नवीन खरेदी केली आहे.
आत्ता आम्ही घेतला नवीन खरेदी केली.
ओके. मानसिंगला काय बघून खरेदी केला होता सांगाल?
आहे पळत्यालाच बघून रनिंग.
पळत्यालाच बघू.
ओके. आणि आता कसा पळाय त्याचं सांगाल काय?
आता पण पळ आहे, तोच आहे.
आता पण तोच आहे, जास्त आता आमच्याकडे एक महिना दीड महिना
ओके. तुमच्याकडं घेऊन किती महिने झालेत काय सांगाल?
महिना झाला, दीड महिना.
झालेला आहे.
1-1.5 महिन्यामध्ये किती गुलाल केलेत त्यानं?
दोन गुलाल केले.
एक गुलाल, दोन गुलाल गेले.
2 गुलाल केलेत. कुठचा आहे <clears throat> कुठच्या कुठे कुठे केलेत गुलाल?
सेसेगाव.
ससेगावमध्ये 3 नंबरला बसला आणि केरलीमध्ये 4 नंबरला बसला.
ओके ओके. त्यावेळी आवत्या कोण होता सांगाल काय?
अवत्या उत्तम देसाई होते.
ओके. आता म्हणजे दोन्ही पण गुलाल त्यानेच केलेत काय?
दोन्ही त्यानेच गेले.
हो, त्यांनीच.
ओके. रेडे पळायला कशात सांगाल काय थोडक्यात?
एक नंबर आहेत.
पळायला एक नंबर आहे, जास्तच पळतात.
ओके. आणि सवय काय मानसिंगची सांगाल म्हणजे तुमच्या दावणीला आल्यापासून?
मानसिंगची सवय काय शांतच असतोय, काय एवढं हे नाही.
ओके
जरासा बाहेरच्या माणसांना ॲग्रेसिव्ह आहे, बाकी रनिंगला परताना वगैरे एक नंबर आहे त्याचा.
ओके ओके. आणि
थैमान.
थैमानची खासियत असे की थैमान मैदानात गेला की सर्वप्रथम बसतोय खाली, बसून पळतोय.
हां, अच्छा. म्हणजे एक जबरदस्त असं त्याचं वेगळेपण आहे की बसला की गुलाल म्हणजे
हो, एक वेगळेपण आहे त्याचा.
गुलाल गुलाल.
गुलालमध्ये, हां, बसला की गुलालमध्ये.
कन्फर्मच आहे असं. म्हणजे मित्र आपण तुम्हाला सांगतो थोडक्यात की कोकणामध्ये जसं की आपल्याला आत्ता गावठी घाटामध्ये बैलं पाहायला मिळतात, तसा हा एक प्रकार आहे मित्र आपल्याला घाटमाथ्यावरती पण पाहायला मिळतो, चिखलगुट्ट्याला पण पाहायला मिळतो. तसा हा थैमान आहे जो बसला की गुलाल करतो. तब्बल किती जोड्या होत्या सांगाल काय थोडक्यात ज्यावेळी गुलाल?
तब्बल 10 ते 15 जोडे असतात.
10 ते 15 जोड्या.
10 ते 15 जास्त.
15 जोड्याच्या वर असतात.
ओके, म्हणजे रेड्यांच्या.
रेड्यांच्या.
हा, रेड्यांचे
ओके. त्याच्यामध्ये सर्वप्रथम जोडणी किती गुलाल घेतले होते? 2.
दोन.
दोन गुलाल.
ओके. मानसिंग आणि थैमान बरोबर.
हा.
मानसिंग चर्चेत केव्हापासून आला? तुम्हाला काय वाटलं की त्याच्याकडं घ्यावा असं बघून?
मानसिंग चर्चेत हा खूप वर्षापासूनच आहे.
ओके
थैमान आता एक 2-3 वर्षापूर्वी आला.
ओके. मानसिंगची खरेदी किंमत सांगाल काय थोडक्यात?
नाही, जोडच आपण घेतला होता.
जोडच घेतला.
जोडच डायरेक्ट.
हो, जोडच.
कितीला घेतला सांगाल काय?
साधारणपणे आपण 1,80,000ला जोड घेतला होता.
ओके. 1,80,000ला आपण ही खरेदी घेतलेली बरोबर, म्हणजे जोडी घेतली.
जोड घेतला.
त्यावेळीचं तुमचं रिॲक्शन्स वगैरे काय होतं की बाबा म्हणजे शर्यत क्षेत्रात कधी उतरला तुम्ही सांगाल काय अगोदर?
शर्यत क्षेत्रात आधीपासूनच होतो, पण आता या रेड्यांच्यापासून जास्तच उत्साह झाला.
जास्त
ओके. तुम्ही केव्हापासून चर्चेत आलात? म्हणजे अगोदरपासून होतात की ह्या जोडीवरून?
ह्या जोडीपासूनच. अगोदर होतो पण होतो जास्त, पण आता ह्या जोडीपासून जास्तच आहे.
<clears throat> okay. ओके. आपल्या दावणीला फक्त हे दोन रेडेच आहेत की अजून कोण जनावर आहेत वेगळे?
नाही, दोनच रेडे.
दोनच रेडे. मानसिंगचं आणि थैमानचं खुराकाचं काय सांगाल, काय काय खायला घालतात?
खुराक काय आहे तोच, अट्टा वगैरे किंवा कपरे.
ओके. आणि त्याच्यामध्ये त्याचं हे कसं आहे, म्हणजे ठेवण वगैरे कशी आहे म्हणजे?
काय अगदी मग ठेवण सकाळी वगैरे व्यवस्थितपणे ते धुवायला वगैरे लागतो, जेवण त्यांचं खाण झालं.
ओके. आणि मला सांगा की त्यांचं वर्कआउट कसं असतं, म्हणजे तालीम वगैरे कशी असते?
तालीम काय आपण हे चिखलगुट्ट्यालाच देतोय, बाकी पोहणी वगैरे टाकतोय.
ओके. तुमच्या आठवणीतील मैदान आता काय दोनच झाली बरोबर, त्याच्यामुळे काय एवढं काय हे नसणारच आहे. ठीक आहे. मला सांगा की वेगळे पण काय सांगाल की बैलांच्यात आणि रेड्यांच्यात सांगा.
रेड्यांचं स्पीड जास्त राहते बैलांच्यापासून असं.
ओके. बघा मित्र, आपण थोडक्यात जाणून घेतलं दादाकडून की रेड्यांच्या संदर्भात कशा प्रकारे आहे आणि जबरदस्त त्यांनी खरेदी केली मानसिंग आणि थैमान.
थैमान.
कुठून खरेदी केली होता ती?
हे आपण केरलेमधून घेतली.
केरले. कोणाकडून घेतला होता सांगाल?
कुलदीप पंधारे.
कुलदीप पंधारेकडून. मित्रो, ह्या जोड्यांच्या आपल्याला, ह्या रेड्यांच्या आपल्याला व्हिडिओ पाहायला मिळतील आपल्या चॅनलवरती. मित्रो, कोकणामध्ये आली होती ही जोडी आणि आपल्याला पाहायला मिळेल. दादा, मला वाटतं घाटमाथ्यावरती चिखलगुट्टा फक्त रेड्यांचाच असतो की?
नाही, रेड्यांचा प्लस बैलांचा पण असतो.
आणि आपल्याला हे पाहायला मिळणार का, छकडीला पळताना भेटतात का रेडे?
छकडीला नसतोय साधारणपणे, नाहीच, छकडीला नाहीच.
साधारणपणे नसतो. ओके. तुम्हाला असं वाटतं की बाबा कोकणामध्ये जर समजा आपल्या नांगरणीच्या स्पर्धेमध्ये जर आपल्याला आमंत्रित केलं तर नक्कीच याल काय?
हो, नक्कीच आहे.
कारण की ही दादा जोडी सर्व म्हणजे आलेली आहे गावाकडं कोकण आणि जबरदस्त गुलाल पण करून गेले होते.
आलेले आहे कोकणमध्ये भागात ते फिरलेले आहे. गेले आहे ते.
खरं सांगायचं म्हणजे मित्र, जबरदस्त वेगाची जोडी आहे ही आणि दादाने जबरदस्त नियोजन केलं होतं आणि ही जोडी खरेदी केली 1,80,000ला. तर दादा, तुमचं माझ्या ह्या छोट्याशा चॅनलकडून हार्दिक हार्दिक शुभेच्छा आणि तुमच्या पुढील वाटचालीसाठी लाख लाख शुभेच्छा.
धन्यवाद.
धन्यवाद.